नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी चिकन मसाल्याची ग्रेव्ही दाखवते. तर त्याच्यासाठी अर्धा किलो चिकन घ्यायचं आहे, त्याला चवीपुरतं मीठ लावायचं आहे, 2 चमचे घट्ट दही घ्यायचे आहे, त्याच्यानंतर मी 2 चमचे मिरची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हे सगळं मॅरिनेट करून आपण ठेवून द्यायचं आहे अर्धा तासासाठी. आणि आता मी मसाल्याची तयारी करून घेते. त्याच्यासाठी ओलं खोबरं घ्यायचं आहे, मी बारीक कट करून घेतलेलं आहे ते, आणि मी अर्धी वाटी बरोबर ओलं खोबरं घेतलेलं आहे. 4 मोठे कांदे घेतलेले आहेत, अद्रक लसूण घ्यायचं, 2 गाजर घ्यायचे आहेत आणि एक मोठा टोमॅटो घ्यायचा आहे. गरम मसाल्यामध्ये एक मोठी विलायची घेतली आहे, 4 लवंग, 4 दालचिनी आणि 2-3 तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत. आणि आता मी सगळ्यात आधी कढईमध्ये हे ओलं खोबरं जे आहे आणि गरम मसाला आहे ते अर्धा चमचा तेल घालून थोडंसं 2 मिनटासाठी आपण हे परतून घ्यायचं आहे. सुकं खोबरं घेतलं तर ते जास्त आपण भाजून घ्यायचं आहे, ओलं खोबरं असेल तर 2च मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. आता मी 2 मिनटांनंतर हे खोबरं काढून घेते आहे आणि त्याच कढईमध्ये आपण कांदे जे मी 4 घेतलेले आहेत ते उभे चिरून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये पण अर्धा चमचा तेल घालायचे आणि ते कांदा जास्त परतून घ्यायचा, गोल्डन ब्राऊन होतोपर्यंत कांदा परतून घ्यायचा. कांद्याला जेवढं तुम्ही परताल ना तेवढं ग्रेव्हीला छान रंग येतो आणि चव पण छान येते. कांदा कच्चा राहिला नाही पाहिजे. आता कांदा जोपर्यंत मी परतून घेते तोपर्यंत मी याच्यामध्ये गाजर घेतलेलं आहे. आता सगळे मी खोबरं टोमॅटो सगळं घालून घेते आणि 2 गाजर जे घेतलेत ते बारीक कट करून घ्यायचे आहेत. घरातल्यांना चांगलं चांगलं काहीतरी पौष्टिक खायला घालायचं म्हणजे खूप तारेवरची कसरत असते. गाजर बघितलं की सगळ्यांना टेन्शन येतं, त्यामुळे ही मी आयडिया केली. कोणाला काहीच कळालं नाही की मी या चिकनमध्ये गाजर घातलं होतं. पण एक लक्षात ठेवायचं, फक्त गाजर जेव्हा घालतो आपण त्यावेळेस अख्खा गरम मसाला घालायचा, म्हणजे त्या गाजरेची चव बॅलन्स होते. आता मसाला परतून भाजून झालेला आहे आणि मिक्सरमध्ये बारीक पण करून झालेला आहे. आता मी पॅनमध्ये तेल घेते आणि 4च चमचे तेल घेतलेले आहे आणि 2 तेजपत्त्याची पानं घेतलेली आणि हा मसाला जो आहे तो तेलामध्ये मी घालते आता. आणि सगळा मसाला घातला की याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा चवीपुरतं मीठ घालते आणि हळद घालायची आहे आणि घरचा मसाला घेतलेला आहे मी, अर्धा चमचा घालायचा आहे. मसाला घातला की मी आता याच्यावरती झाकण ठेवून देते. झाकण ठेवलं की ह्याला तेल छान सुटेल. कमी तेलामध्ये हे चिकन बनवते मी, खूप कमी तेल घातलेलं आहे, छोटे चमचे घातलेले, 4 छोटे चमचे तेल. आता हे जे पॅन जे आहे याच्यावर झाकण ठेवलं ना की मसाला ॲटोमॅटिक मस्त परतला जातो, सारखा हलवत बसायची गरज नाही आहे. आता मसाला परतून झालेला आहे. आता जे चिकन आपण मॅरिनेट केलेलं आहे ते चिकन मी याच्यामध्ये घालते आहे. आता तुम्हाला तेल दिसत नाही आहे, पण चिकनला आपण दही घातलेलं आहे आणि याच्यामध्ये पाणी आपण आता घालायचं नाही. मसाल्यामध्ये चिकन घातल्यानंतर व्यवस्थित चिकन मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये 15 ते 20 मिनिटासाठी आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर पाणी न घालताच चिकन शिजवून घ्यायचं आहे, कारण ह्याला ॲटोमॅटिक पाणी सुटणार. आता तरी बघा किती छान सुटली आहे, तेल पण कमी आहे आणि पाणी पण नाही आहे. आता चिकन शिजलं आहे की नाही हे चेक करायचं आहे. एकदा मिक्स करून घेते आहे मी. मिक्स करून झालं की आता बघते आहे मी चिकन शिजलेलं आहे छान. आता मग ह्याच्यानंतर मी चिकन शिजल्यानंतर एक वाटी पाणी याच्यामध्ये मी ॲड करते. पाणी ॲड केलं, आत्ता तुम्हाला तरी बिलकुल दिसत नाही याच्यामध्ये. पाणी ॲड केलं की आपण थोडं मी कोमट केलेलं आहे हे पाणी आणि मग याच्यामध्ये घातलेलं आहे मी. आणि आता नंतर मी याच्यावर परत 2 ते 3 मिनटासाठी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्यानंतर खूप सुंदर रंग येतो तरीला आणि बघा तरी किती छान दिसते. चिकन एकदम मस्त तयार आहे. गाजर घातल्यामुळे पण ह्याला खूप छान चव येते. शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.